मंडळी, आज 18 मे 2025 आणि मैदान होतं माळशिरस तालुक्यात, भव्य दिव्य असं मैदान होतं स्वाभिमानी केसरी म्हणून. तर ह्या भागात बऱ्याच दिवसांनी मैदान होतं आणि भरपूर लोक आणि खूप बैल, खूप गाडी मालक सगळे जमा झाले होते. आणि इथं या माळशिरस या भागात म्हणजे जे काही 2-3 मैदानं होती, जसं बैलपोळा होतो, नंतर 61 फाटा होतो, या त्यामुळे इथं खूप चांगलं नियोजन वगैरे असतं. आणि थोडंसं दुसऱ्या म्हणजे सोलापूर, नगर, छत्रपती संभाजीनगर ह्या भागाला हे भाग थोडा चिटकून जवळ असल्यामुळं, म्हणजे सातारापेक्षा थोडंसं अलीकडं असल्यामुळं खूपच जास्त इकडच्या गाड्याही म्हणजे याच्यात भाग घेत असतात. तर आजचा विषय आहे, एकंदरीत मैदान एकदम एकदम सगळं ओके झालं, पण आज थोडंसं मैदानात नव्याने वेगळं काहीतरी दिसलं आणि थोडंसं इतिहास घडला. कारण ज्या बैलाबद्दल म्हणजे 2 महिने 2.5 महिन्यापासून तो आजारी होता आणि त्याचं कुठंही नाव निघत नव्हतं. आणि असे आपल्या बैलगाडी शर्यत क्षेत्रात जर पळत असला आणि जिंकत असला तरच नाव होतं, नाहीतर मग 8 दिवसांनी कोणी विसरून जातं. पण एवढ्या मोठ्या बैलांनी जी कामगिरी म्हणजे माग त्याची जो आहे त्याच्या आयुष्यात त्यांनी एकदम म्हणजे चटणी भाकर खाऊन थोडक्यात एक गरीब घरात गरीब बैलगाडा मालकाकडे घरच्या गाईला पैदा होऊन त्यांनी जे काही नाव कमवलं आहे आणि एक कुटुंबाला एक गावाला त्यांनी महाराष्ट्रासमोर आणलेलं आहे. आणि त्या बैलाचं विशेष म्हणजे तो खूप जिद्दी आहे, खूप इरसाल आहे, तो त्याचं तो दाखवूनच देतो. आज त्यांनी जे सेमीमध्ये कडाना गाडी लागली आणि जो कडाने पळाला तो आजारपणात उठून एकदम त्यांनी जीवाची बाजी लावली आणि तो सेमी पास करून घेतला. त्याच्या बरोबर आपण उल्लेख केल्याप्रमाणेच आज नगर किंवा छत्रपती संभाजीनगर या साईडचे बैल होते, तर त्याच्याबरोबर शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या होता, तो वडकीला हिंदकेसरी झाला होता. तो बी तिकडं एक 2 एक महिन्यानंतर यात्रा असल्यामुळे इकडं गावाकडच्या घोडाबैलाच्या तो बी तिकडं पहिल्यांदाच पळाला होता. या दोन्ही बैलांची सेम स्टोरी होती, पण दोघंही आज कस लावून पळवले. आणि जे म्हणजे आपण सगळं आपण ऐकलं बी असेल, सगळं समालोचक बी सगळे बोलतात की जो चटणी भाकरीचा पैलवान आहे त्याने ते खरंच तो पैलवान आहे चटणी भाकरीचं हे दाखवून दिलं. कारण त्याचं जे पळ आहे त्याने तो परत तसा दाखवला. 2 महिने घरी बसून बी दुखापतीला जे मात केलंय ना त्याने ते खरंच महत्वाचं आहे. तसंच आपल्याला माग बकासूर आणि त्याच्याबरोबर चिक्या होता, त्यावेळेस दिसलं होतं बकासूर बी दुखापतीतून त्यावेळेस पडाला होता, निकालामध्ये कडक पळाला होता. नंतर 2-3 महिन्याने कमी पळाला आणि आज बी थोडासा दुखापतीमध्ये थोडा कमीच पळाला. तो लवकरच कमबॅक करणारच आहे, त्याचा बी सेमच आहे. शेवटी बकासूर आणि हे राजा गरीब घरातून आलेला आणि घरच्या गाईला आणि गावरान थोडंसं मिक्समध्ये जे बैल आहेत त्याचं ते खासियतच आहे ती. आणि त्याच्याबरोबर तो चित्र्या होता तो बी घर म्हणजे गावरानमध्येच मिक्समध्ये आहे थोडासा, की नाही प्युअर खिलारी नाही प्युअर म्हैसुरी. तर राजा ह्या बैलाने अखंड म्हणजे मैदान आजचं गाजवलं आणि आजची पूर्ण सोशल मीडिया पूर्ण त्यांनी त्या तो संपलेला नाहीये ह्या क्षेत्रात, तो तसाच आहे. आज त्यांनी दाखवून दिलं ना आणि उद्यापासून कोणाला शंका राहणार नाही की राजा कुठे आहे आणि काय आहे. तर सगळे आपल्याला उद्यापासून कुठेही मैदान असो राजा येणार आहे नाही येणार आहे, कोणाचा पायरा आहे, सगळं तुम्हाला सोशल मीडियावर कळत जाणार. आपण मगाशीच म्हणलो की पळत असला आणि जिंकत असला तर त्याचा पूर्ण दिवसभर चर्चा असते. हे बैलगाडीचं क्षेत्र इथं काही बिघडतं तो विषय वेगळा आहे, पण खूप म्हणजे जे चाहते होते त्यांनी खूप चाहते बनवले होते. बरोबर जवळजवळ जे वडकीचं भारत केसरी मैदान झालेलं आहे तिथं त्यांनी म्हणजे उजेडात आला तो, त्याच्या आधी पळतच होता पण तिथं तो 2 टू व्हीलर जिंकल्या गटाला टू व्हीलर होती, तिथून जे त्याचा प्रवास सुरू झाला होता आणि तो असा पळतच होता, म्हणजे असं जिद्द लावून पळतो दोन्ही साईडनी कुठून टाका त्याला तो पळतो म्हणजे पळतो आणि पब्लिकवर विशेष पळतो. जो पुसेगावला तो द्वारलीच्या हरणीबरोबर जेव्हा हिंद केसरी झालता त्यावेळेस म्हणजे त्याने एकदम प्रेक्षकांवर खूप राज्य केलं, खूप चाहते बनवले आणि कुठं पण त्याचं नाव व्हायला लागलं होतं. तर आजारपण चालूच राहते पण त्याच्यातून बैल हा उठणं आणि तसंच पळणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि कदाचित त्याचं श्रेय त्यांच्या घरच्या त्यांच्या मालकींनी वगैरे सगळ्यांना जातं, पण जे म्हणजे चित्र कुठंतरी मागं दिसत नव्हतं आणि ही बैलं ही पळालीच पाहिजे. बकासूर म्हणा, राजा म्हणा, कॉकटेल म्हणा, ही बैलं अशी आहे की ती काहीतरी वेगळी आहे, म्हणजे ते करून दाखवतात, जेव्हा गरज पडेल तेव्हा ते करून दाखवतात, त्याच्यामुळे ते विशेष लोकप्रिय आहे. तर मंडळी आपण इथंच थांबूया. सर्व म्हणजे राजा चित्र्या यांना तर शुभेच्छा दिलेल्याच आहे आपण, बाकीचे सर्व जेवढे फायनलला राहिले सगळ्यांना शुभेच्छा आहे आणि दुसऱ्यांना सगळ्यांना पुढच्या शर्यतीला शुभेच्छा आहे. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत रामकृष्ण हरी.